विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद भरती जी आहे 2023साठीची, तर त्याच्या संदर्भातलं 15 जुलै 2024 रोजी उमेदवारांना जे सूचनापत्र आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत जी नगर परिषद राज्यसेवा गट क 2023 घेण्यात आलेले आहे, तर त्याच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, संदर्भ देण्यात आलेला आहे, उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी करता आलेलं आहे हे अपडेट 15 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क करिता 2023 जे आहे 11 जुलै 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन त्याच्यासाठी 15 ऑक्टोबर 2023 ते 24 नोव्हेंबर 2024 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. त्यानंतर संवर्गनिहाय प्राप्त झालेल्या गुण नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या वेबसाईटवर 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. 11 जुलै 2024 रोजी, सॉरी, 11 जुलै 2023 रोजीच्या जाहिरातीत संवर्गनिहाय व श्रेणीनिहाय रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर परीक्षेतील पात्र उमेदवाराचे गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन एकूण 8 संवर्गाची भाग 1 प्रारूप निवडसूची व भाग 2 अतिरिक्त प्रारूप निवडसूची प्रतीक्षा यादी 10 जुलै 2024 रोजी संचालनालयाच्या म्हणजे mahadma.maharashtra.government या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक देण्यात आलेले एकच्या प्रसिद्धीपत्रकानुसार ते हायलाईट करून देण्यात आलेले, ते तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर हे जे PDF वाचायचं असेल तर ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, तिथून तुम्ही वाचू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे तर त्यांनी जे डॉक्युमेंट त्यांनी फॉर्म भरताना भरलेले आहेत तर ते तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. मग त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल जे आहे ते देण्यात आलेले आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कुठं हजर राहायचे तर पनवेल महानगरपालिकेचे आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, तिसरा मजला, शिवाजी चौक जे आहे पनवेल येथे तुम्हाला हजर राहायचं आहे. तर पदाचे नाव देण्यात आलेले आहे, दस्तऐवज पडताळणीचा दिनांक देण्यात आलेला आहे 22/7/2024 ते 23/7/2024पर्यंतचा दिनांक आहे. तर पदानुसार जे देण्यात आलेले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा दिनांक, ॲड्रेस आणि वेळ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्डवर देण्यात येणार आहे. कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत ठेवायचे त्याची पण यादी देण्यात आलेली आहे. तर नगर परिषद भरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तरी तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. तुमचं जर नगर परिषद भरतीच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यादीमध्ये नाव असेल तर तुम्ही पण डॉक्युमेंट तुमचे सर्व तयार ठेवा. अर्ज करताना जे डॉक्युमेंट टाकलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट, ओरिजिनल डॉक्युमेंट, तसेच तुम्हाला जे झेरॉक्स वगैरे सांगितलं असेल, बंच सांगितले असतील, फोटो सांगितले असतील, ते व्यवस्थित पहा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहा. दिलेल्या वेळेमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला हजर राहायचं आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आणि त्याच्या संदर्भातलं डिटेल माहिती तुम्हाला वेबसाईटवर पाहता येईल. आणि व्हिडिओ पाहायचा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा आणि यूट्यूब चॅनल पण जॉईन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती नक्कीच तिथून पाहता येईल. ही होती नगर परिषद भरतीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातले आलेले माहितीपूर्ण व्हिडिओ. धन्यवाद.